सापुतारा येथे टेबल पॉइंटवर जाणारी एर्टिगा वाहन दरीत कोसळले. वाहनात होते 8 प्रवासी. सापुतारा येथे पर्यटनासाठी आलेल्या वाहन क्रमांक GJ 06 PB 1820 Ertiga गाडीला अपघात. टेबल पॉइंटवर जाणारी एर्टिगा दरीत कोसळली. प्रथमदर्शी मिळालेल्या माहितीनुसार ड्रायव्हरकडून गाडीचा नियंत्रण सुटल्याने गाडी दरीत कोसळली. सुदैवाने जीवितहानी नाही. वाहनामध्ये 3 पुरुष, 3 महिला व 2 लहान मुले अशा 8 व्यक्तींचा समावेश होता. टेबल पॉइंटवर जात असताना रिव्हर्समध्ये आर्टिगा दरीत कोसळली. ही माहिती सापुतारा पोलीस स्टेशनला मिळताच पोलीस व होमगार्ड घटनास्थळी जाऊन प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी सापुतारा प्रतिनिधी शंकर गायकवाड, सापुतारा.